फोनमुळे आपल्याकडे मित्र खूप आहेत, पण असा हक्काचा माणूसच राहिला नाही ना की ज्याच्याकडे आपण आपलं मन व्यक्त करू किंवा आपल्या अडचणी, आपला कमीपणा किंवा मोठेपणा सोडून आपण त्याला ते सांग सांगू. त्याच्यामुळे फक्त माझी धडपड हीच राहील याच्या पुढे पण की आपण सगळे नुसते मोबाईलवरती स्वागत समारंभ हे ते करण्यापेक्षा एखादा गरजू असेल, आपल्या शाळेचा विद्यार्थी असेल आणि त्याला पुढे, आता सरांना माहिती आहे ति-, तिपलवाड सरांना की काही काही लोकांची परिस्थिती नसते, पण त्या तशा विद्यार्थ्याला आपण दत्तक घ्यायला पाहिजे आणि आपण आपल्या बॅचनी त्याला पुढे जाण्यासाठी मदत केली पाहिजे असं मला वाटते. आणि प्रत्येक, प्रत्येक जणांकडून ते शक्य नाही झालं तरी जेवढ्यांना शक्य आहे तेवढ्यांनी करू आणि फुल नाही फुलाची पाकळी आपण आपल्या शाळेसाठी करू. आणि तुम्हाला पण सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की जे काही तुम्हाला काही होत असेल, काही त्रास असेल, फक्त आहे ना ट्रॅफिक पोलिसांनी पावती मारली तर मला फोन नाही करायचा. बाकी तुमच्या वैयक्तिक अडचणी असतील, प्रॉब्लेम असतील जे आपण हँडल करू शकत नाही, जेव्हा आपल्याला कळते की बाबा आता माझं अकरा वर्षाची नोकरी आहे माझी आणि बऱ्यापैकी मी दामिनी पथक, अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग सेल याच्यामध्ये काम केलेलं आहे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत काम केल्यामुळे एखादी गोष्ट कशी हँडल करायची याच्याबद्दल पण मला बरंच आता, अं, बऱ्याच गोष्टी कळतात. तर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम असेल ज्याच्यामधून तुम्ही बाहेर निघू शकत नाही, तर तुम्ही मुलं किंवा मुली कोणीही असेल, आणि सर तुमच्याकडे पण काही विद्यार्थिनी असतील की ज्यांचे प्रॉब्लेम आपल्याला वाटते की बाबा हे प्रॉब्लेमॅटिक आहे आणि हे कसं सॉल्व्ह करायचं, तर तुम्ही कधीही मला कॉल करू शकता. मी माझा नंबर सरांकडे पण आहे आणि आता बऱ्यापैकी सगळ्यांकडे आहे. त्याच्यामुळे फक्त एक, अ, नाही का हक्काचा माणूस शाळेचा माझ्या, म्हणून तुम्ही कधीही कॉल करा. फक्त तुम्ही प्रॉब्लेम क्रिएट करून नंतर नका करू. जर खरंच तुम्हाला प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यातून कसं बाहेर यायचंय याच्याबद्दल तुम्हाला कळत नसेल तर तुम्ही हक्काने फोन करा. आणि आपण एवढे सुज्ञ आहोतच की आपल्याला कळतं की आता काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे. शा-, शाळेबद्दल तर काय आता मी एकदा आलेली होते जेव्हा माझं पी एस आयसाठी सिलेक्शन झालं. सर आता मी ए पी आय आहे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आहे, माझं प्रमोशन झालं मागच्या वर्षी. त्याच्यामुळे, अं, परत शाळेत येण्याचा योग आला आणि, अ, खूप छान वाटलं. आज सुट्टी नसताना मी साप्ताहिक सुट्टी घेऊन आलेली आहे, बुधवारची सुट्टी. अ, आल्यानंतर खूप चांगलं वाटतंय आणि अजूनही, अ, इच्छा आहे की बाबा परत एकदा शाळेत, आशा जसं म्हणत होती तसंच शाळेत खेळण्याच्या वगैरे काही माझ्या आठवणी नाही, पण, अ, शाळेला बघूनच असं भरून आलं, जसं आपण आईला बघितल्यानंतर होते तसं झालं. आणि आज जे